आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या सुशोभीकरणाच्या कामाच्या निमित्ताने अकोले तालुक्यामध्ये काल काही ठेकेदारांवर अॅट्रॉसिटीसारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. खरं तर या देशातल्या सर्व महामानवांच्या प्रती आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि म्हणून सर्व महामानवांच्या विषयी सर्वांना आदरच आहे. त्यात या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंच्या विषयी फक्त अकोले तालुक्यात नव्हे तर देशभरातून आम्हा सर्वांना आदरच आहे. या निमित्ताने काल जी काही घटना घडली त्यामध्ये बांधकाम करताना जे काही प्रोटोकॉल पाळायला पाहिजे ते पाळून न पाळता जर कुठली गोष्ट केली असेल तर संबंधित ठेकेदारावर इतर कलमाखाली कोणताही गुन्हा दाखल केला तर आमच्या समाजाच्या वतीने त्याविषयी कुठला आक्षेप नाही. परंतु आज अकोल्यामध्ये आम्ही मराठा समाज व ओबीसी समाज एकत्र मिळून ही मागणी करत आहे की या तालुक्यामध्ये सर्व समाज गुन्हागोविंदाने राहत असताना सुद्धा काहीही कारण नसताना अॅट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा हा जो काही प्रयत्न चालवलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. ही घटना का घडली याचा मागोवा घेतला असता पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी कारण नसताना दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले आणि त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांमध्ये गैरसमज निर्माण झाला व अॅट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून आमची या निमित्ताने एवढीच मागणी आहे का संबंधित ठेकेदारांवर करण्यात आलेला अॅट्रॉसिटीचा गुन्हा मागे घ्यावा, त्याला इतर कलमाखाली जी काही शिक्षा असेल ती त्यांनी ती कायदेशीरदृष्ट्या करण्यात यावी. या निमित्ताने सकल मराठा समाज अकोले तालुका व ओबीसी बांधवांच्या वतीने आम्ही अकोले बंदची जी हाक दिली त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करावं व यापुढेही अकोले तालुक्यामधली जी जाती धर्मातली जी एकनिष्ठ वीण आहे ती कायम टिकावी हीच आमची या निमित्ताने अपेक्षा आहे. व सर्व समाजातल्या बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा एकमेकावर दाखल करू नये, आपली समाजातली वीण घट्ट ठेवावी. या निमित्ताने आम्ही सर्वांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय राघोजी.